नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करते. याआधी आपण bhurji बऱ्याच वेळा खाल्ली असेल, पण मी आज वेगळ्या प्रकारची bhurji दाखवणार आहे, methi Anda Bhurji. ही bhurji चवीला खूप छान लागते आणि बनवायलाही सोपी आहे. methi थोडी कडू असल्यामुळे लहान मुलांना मेथीची भाजी आवडत नाही, पण या पद्धतीने methi Anda Bhurji तुम्ही करून दिली तर ते आवडीने खातील. याआधी मी मेथीचे पराठे, मेथीची पातळ भाजी याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर पाहूया methi Anda Bhurji कशी करायची. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा, हे निशुल्क आहे. यासाठी लागणारे साहित्य, इथे मी अर्धा जोडी methi घेतलेली आहे. methi स्वच्छ धुवून सुकवून चिरून घेतलेली आहे. methi जरा बारीक न चिरता थोडी जाडसरच चिरलेली आहे. दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहे, दोन कांदे, मसाल्यांमध्ये जिरे, मोहरी, हळद, मीठ, लाल तिखट, धनाजिरा पावडर, हिंग, चार अंडी आणि कोथिंबीर. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घाला. तेल चांगले गरम झाल्यावरच त्याच्यामध्ये तुम्ही जिरे आणि मोहरी घाला. जिरे आणि मोहरीची चांगली खमंग फोडणी बसली पाहिजे. मोहरी, जिरे आणि हिंग. यामध्ये आता आपण कांदा घालूया. कांदा तुम्ही चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्या. कांदा चांगला परतून झालेला आहे. यामध्ये आता लाल तिखट घाला. लाल तिखट मी दोन चमचे घेतलेला आहे. माझं लाल तिखट जास्त तिखट नाही आहे म्हणून मी दोन चमचे घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा धनाजिरा पावडर. हे चांगले मसाले ना तेलामध्ये परतून घेऊया. यामध्ये टोमॅटो घाला. टोमॅटो घातल्यानंतर ना थोडे मीठ घाला. मिठामुळे ना टोमॅटो लवकर शिजतील आणि मऊ पडतील चांगले. एक मिनिटभर चांगले आपण टोमॅटो ना परतून घेऊया. व्हेजिटेरियन लोकही अंड न घालता methi टोमॅटोची भाजी खाऊ शकतात, ती पण खूप छान लागते चवीला.
ही भाजी टिफिनसाठी आणि प्रवासालाही नेण्यासाठी खूप चांगली आहे. टोमॅटो छान परतून झालेले आहे, मऊ पण झालेले आहे टोमॅटो. आता यामध्ये मी आता मेथीची भाजी घालते. मेथीची भाजी टोमॅटोमध्ये चांगली परतून घ्या तुम्ही. हिवाळ्यामध्ये मेथीची भाजी बाजारामध्ये खूप येते. मेथीची भाजी आपल्या आरोग्यालाही खूप चांगली आहे. मी ही भाजी लहानपणापासून खाते. माझ्या वडिलांना तर ही भाजी खूप आवडायची. हिवाळ्यामध्ये आमच्या घरी आठवड्यातून दोनदा तरी ही मेथीची भाजी बनायची. methi आणि टोमॅटो तेलामध्ये चांगले परतून घ्या. दोन ते तीन मिनटे लागतील याला चांगले शिजायला. methi आणि टोमॅटो चांगले शिजले आहे बघा, मऊ झालेले आहे. यामध्ये आता मी अंडे घालते. इथे मी चार अंडी घेतलेली आहे. ही तीन लोकांसाठी भाजी व्यवस्थित पुरते. तुमच्या घरी किती मेंबर आहे त्याच्यानुसार तुम्ही अंडी घेऊ शकतात. ही अंडी आपण दोन मिनटं चांगली methi आणि टोमॅटोमध्ये शिजवून घेऊया. अंडी तुम्ही जास्त पण शिजवू नका. अंडी जास्त शिजवल्यावर अशी रबरासारखी लागतात, व्यवस्थित लागत नाही अंडं. एक दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्या तुम्ही. methi अंडा bhurji आपली तयार झालेली आहे. यावर थोडीशी कोथिंबीर घाला. हे पहा, आपली मस्त methi अंडा bhurji तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही ही भाजी करून बघा, तुमचीही मुलं आवडीने भाजी खातील. ही भाजी तुम्ही गरम गरम चपाती फुलक्याबरोबर खाऊ शकतात. चवीला खूप छान लागते ही.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.